संतोष भाष्टे आणि सहकार्य आपल्याकडे सत्कार होतोय. विश्वनाथ दादा कमिटीत चला, काम झाले लोक आता विनंती बसा. मागच्या बागी लय चांगली कुस्ती आहे, डोळे उघडे ठेवा, काय निवेदकाकडे लावा. माझे माझे तुमच्या इथे गर्दी नाही तर ती खाली बसवा की ना, तिथे का कोपऱ्यात गर्दी केली नाही? मागच्या माणसाने काय दिसायला झालं इकडे अलीकडे ती. ए लाल जॅकेट, लाल जॅकेट मेहरबानी करा खाली बसून घ्या. हा आणि शंकर पाटील वसतात, तुम्ही आकड्यावरतून परत जायचा आहे. बाबा का गुरु वाजतात ऐका, कोण आलं कोण गेलं सांगतो. जाधव पलवान बा हात वरती कर, जाधव गाव त्यांचा औंढ्या पलवान धनाजी जाधवांचा चिरंजीव आहे, जोड पाहिजे फिरवा. आणि आजच्या मैदानासाठी अमोलदादा पाटील कांद्यावर इथं उपस्थित झालेला आहे, ज्याने स्वतःचा एक चिरंजीव आपल्या घरात तयार केलेला आहे. अमोलदादा पाटील हात वरती करावं. दगडू बाबा आलेत का? मान्य आमचे नातेवाईकच आहे. विकासदादा पाटील हात वरती करा. सावकार आपलं सुद्धा हे मैदान स्वागत करतोय. सर्व कांदे यात्रा कमिटी विकास सावकार आपलं स्वागत आहे. अमोल पाटील स्वागत आहे.
असं येतंय काय काय माहित.
काय गुरु असतात तुम्हाला ते ताटवा नाहीच म्हटलं बरं का.
हो साईडला सरा की.
काम वर बघा, वर कॅनोलच्या काठावर किती सुशिक्षित शहाणे लोक आनंदात बसलेत बघा झाडाच्या सावलीला. आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये शशिकांत बा हात वरती कर. शशिकांत शशिकांत पाटील पदमरेवारूंचं पोरग विजय झाला. पंच मंडळी नोंद घ्या. कांदे यात्रा कमिटी आपण आतून परत चला. दादासो यादव, शिवाजी बच्चे, पंकज पाटील सागाव, शहाजी नाना सपाटे, प्रकाश गोसावी, बाळासो गोरे. अथर्व पाटील, अथर्व हात वरती कर. नेहमीच पोरग गणेश पाटलांचा चिरंजीव विजय झाला.